ईशान्य मुंबईतून संजय पाटील हे जिंकून आल्यानंतर सर्व नेत्यांचे व मतदार राजाचे त्यांनी आभार मानले आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे तसेच आदित्य ठाकरे व महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांचे व मतदार राजांचे मी आभार मानतो, असे आज संजय पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलताना बोलले आहे व भाजपवर टीका देखील त्यांनी केली आहे. आमच्यावर दडपशाही करत होते, जे पैशाचा व सत्तेचा गैरवापर करत होते, तसेच जे काय करायचे होते त्यांनी केले, पण ईशान्य मुंबईच्या महाराष्ट्राच्या जनतेने आता दाखवून दिले आहे. त्याचबरोबर हे लोक आमच्याच लोकांना मारायचे आणि आमच्याच वरती गुन्हा दाखल करायचे. मी या आधी देखील इलेक्शन लढलो आहे, पण अशा खालच्या थराचं राजकारण पाहिलं नव्हते, असे आज 4 जून रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना संजय पाटील हे बोलले आहे.
महाराष्ट्राचं चित्र पाहता महाविकास आघाडीला सुद्धा चांगलं यश मिळालेलं आहे आणि त्या यशामध्ये तुमचा सुद्धा सहभाग आहे.
माननीय उद्धव साहेब ठाकरेजींचं मी मनापासून आभार मानतो, आदित्य साहेबांचा आभार मानतो, शिवसैनिकांचा सर्वांचा आभार मानतो, शरद पवार साहेबांचं, काँग्रेसच्या सर्व नेते मंडळींचं, जे शिवसैनिक आहेत आमचे, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे, समाजवादीचे आहेत, आपचे कार्यकर्ते आहेत, यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि मतदार राजाला आभार मानतो का त्यांनी न्याय दिला. आमच्यावरती जे अन्याय झाला, जे दडपशाही करत होते, जे म्हणजे पैशाचा वापर, बळाचा वापर, सत्तेचा वापर, गैरवापर जे माझ्यावर, सर्व आमच्या कार्यकर्त्यांवर जे अमानुषपणे मारणं असेल का कुठल्याही पद्धतीचा अत्याचार करायचा असेल, जे काय करायचं होतं ते सर्व करून बघितलं त्यांनी. पण ईशान्य मुंबईची जनता आणि महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलंय, कुठल्याही दबावाखाली, कुठल्याही पैशाच्या आमिषाला का कुठल्याही भूलथापांना ह्यावेळी मतदार राजा बळी पडला नाही. त्यांनी जे करायचं तेच केलंय. खूप आमच्यावर अत्याचार झाले आणि खास करून ईशान्य मुंबईमध्ये आम्हाला, आमच्या लोकांना मारलं, आमच्या लोकांवरच केस टाकल्या, आमचे जे प्रमुख लोक होते सर्वांना इलेक्शनमध्ये जेलमध्ये दाबून ठेवलं. वारंवार आमच्यावरच अन्याय करायचे. आम्ही जायचो कंप्लेंट करायला, आम्ही पोलिसांना घेऊन जायचो, आम्ही इलेक्शन कमिशनला घेऊन जायचो आणि गुन्हे आमच्यावरच व्हायचे. आमच्याच लोकांना मारायचे आणि आमच्यावर गुन्हे दाखल करायचे. आणि जे काही म्हणजे मी इलेक्शन, हे पहिलं इलेक्शन नव्हतं माझं. मी अगोदर माझ्या वडिलांचं इलेक्शन बघितलं होतं, आईंचं बघितलं होतं, स्वतः मी 4-5 इलेक्शन लढलेलो आहे. मी अनेक इलेक्शन बघितले होते, पण असं इलेक्शन, एवढं घाणेरडा प्रकार राजकारणात आणि इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये कधीच बघितला नव्हता. जे कुठल्याही किती खालच्या थराला जायचं हे त्यांनी खालचा थर गाठलाय.